आज सकाळी घरात वाद झाला. नवऱ्यासोबत माझं भांडण झालं आणि नेहमीप्रमाणे कोणीच मला समजून घ्यायचा प्रयत्न केला नाही. सासू सासऱ्यांनी पण गुपचूप दुर्लक्ष केलं, जसं काही माझंच काहीतरी चुकलं होतं. आणि त्या क्षणाला असं वाटलं जसं या घरात ना कुणालाही माझी पर्वा नाही आहे. खूप मन भरून आलं आणि वाटलं कोणाच्या तरी सोबत बोलावं. मग काय केलं, फोन घेतला हातात आणि केला मैत्रिणीला फोन आणि सगळं सांगून बसलं. असं आत्तापर्यंत खूप जणींनी केलं असेल किंवा कधी मैत्रिणीसोबत मनातलं शेअर केलं असेल, कधी आजूबाजूच्या लोकांसोबत शेअर केलं असेल की आज माझं मन खूप निरा निराश आहे, किंवा कधी आपल्या नातेवाईकांमध्ये कोणासोबत आपलं दुःख शेअर केलं असेल. पण थोडा विचार करून बघा की आपण हे जे शेअर करतो त्यामुळे काही बदललं आहे का, की आपण ते सगळं फक्त यासाठी बोलतो की आपलं मन मोकळं करायचं आहे. खरं तर आपण हे जेव्हा कोणासोबत शेअर करतो ना, तेव्हा आपल्याला आपलं मन हलकं करायचं असतं. पण कधीकधी आपण तिथेच चुकतो, कारण ज्यांच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो ना की ते आपल्याला समजून घेतील, हेच लोक आपली सर्वांसमोर मजाक उडवतात. आपल्यासमोर शांतपणे सगळं ऐकून घेणार, जसं की ते खूप आपलं हित पाहतायत, आणि आपली पाठ फिरली की सगळं इथे तिथे जाऊन सांगत फिरणार. आपलं दुःख हे त्यांच्यासाठी एक मजेदार गॉसिप असतं. आणि जेव्हा कोणाच्या तरी तोंडून आपल्याबद्दल ऐकायला येतं तेव्हा धक्का बसतो, कारण तेव्हा लक्षात येतं की सगळ्या गोष्टी प्रत्येकाला सांगायच्या कामाच्या नाही आहेत. ओव्हर शेअरिंग. आजकालचं लाईफ ना असं झालं आहे की लोकांना दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे हे जाणून घ्यायला खूप इंटरेस्ट असतो. कोण कोणासोबत बोलतं आहे, कोण कोणाचे नातेसंबंध कसे आहेत, कोण किती पैसे कमवतं आहे, कोणाच्या घरात काय चाललं आहे, या सगळ्या गोष्टी म्हणजे जाणून घेणं ही जशी काही लोकांची गरजच झाली आहे. आणि आपण पण कुठे ना कुठे याचा एक हिस्सा बनून जातो. कोणालाही आपल्या जवळचं समजतो आणि आपल्या पर्सनल गोष्टी सांगतो. आपल्या एखाद्या फ्रेंडला पण आपण आपल्या स्वप्नांबद्दल सांगतो, कधी मनातलं दुःख शेअर करतो, किंवा कधीकधी आपला इन्कम आणि खर्च काय काय आहे हे सुद्धा शेअर करतो. आपल्याला वाटतं हा ओपननेस आहे, आपण जर सगळं शेअर केलं तर समोरचा आपल्याला चांगल्या प्रकारे समजून घेईल. पण हळूहळू एक गोष्ट समजते की प्रत्येक व्यक्ती हा आपल्याबद्दल सगळं काही सांगण्याच्या लायक नसतो. म्हणजे ओव्हर शेअरिंग म्हणजे दुसऱ्यांना गरजेपेक्षा जास्त सांगणं. जेव्हा आपण आपल्या पर्सनल गोष्टी दुसऱ्यांना सांगतो तेव्हा आपण आपली स्वतःची मनशांती हरवून बसतो. गप्प राहणं ही एक कमजोरी किंवा भीती नसते, तर तो एक समजूतदारपणा असतो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं हे इम्पॉर्टंट नाही आहे. आपण घेतलेल्या प्रत्येक निर्णयाची कारणं सगळ्यांना सांगत बसायची ही गरज नाही आहे. तुम्ही काय घेतलं, का घेतलं, कोणती गोष्ट खरेदी केली, का खरेदी केली, हे सगळं कोणाला सांगायची गरज नाही आहे. कारण आपण लेडीज काय करतो, की जे काही आपण खरेदी करतो ते लगेच आपल्या फ्रेंड्सबरोबर शेअर करतो. या मार्केटमधून घेतली, एवढ्याला घेतली, आणि विचार करतो की आपण हे आपलेपणाने सगळं करतो. पण खरं तर जितके जास्त आपण समोरच्या समोर आपली लाईफ ओपन करतो तेवढे जास्त ते आपल्याला जज करतात. आपल्या निर्णयांवर आक्षेप घेतात, आपल्याला आलेल्या अडचणींची खिल्ली उडवतात, गॉसिपिंग करतात. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या लाईफचे जे निर्णय आहेत ते पूर्णपणे आपले आहेत. आपण जे पाहिलं आहे, जे सहन केलं आहे, जे शिकलो आहे, तो आपला अनुभव असतो आणि त्यामुळे प्रत्येकाला सगळं समजवत बसायची काही गरज नाही आहे, कारण प्रत्येकजण हा समजवायच्या लायक असेलच असं नाही आहे. आपण जेवढे कमी बोलू तेवढे जास्त कॉन्फिडंट बनू. हळूहळू काय होईल, आपण लोकांपासून दूर राहायला शिकतो. कोणावरही रागवून नाही, तर तुम्ही आता समजदार बनले आहात म्हणून, आणि कोणालाही एक्सप्लेनेशन द्यायची सुद्धा तुम्हाला गरज वाटत नाही. सगळ्यात जास्त महत्त्वाची तुम्हाला स्वतःची मनशांती असते. आपण त्या गोष्टी स्वतःपर्यंतच ठेवायला शिकतो ज्या कधीकाळी आपण दुसऱ्याला सांगायसाठी खूप एक्सायटेड असायचो. तुम्हाला स्वतःला समजायला लागतं की प्रत्येक गोष्ट दुनियाला दाखवणं गरजेचं नाही आहे. प्रायव्हसी ठेवल्यामुळे काय होतं, आपली स्वतःची जास्त ग्रोथ होते आणि आपण आपला संघर्ष, निर्णय सगळं काही आपल्यापर्यंतच ठेवतो. कारण काही गोष्टी या फक्त स्वतःसाठी असतात, त्या इतर कोणीही समजू शकत नाहीत. आजकाल आपण एक नवीन प्रकारचा ट्रेंड पाहतो आहे की जर का आपण एखादी गोष्ट शेअर नाही केली तर ती खरंच झालीच नाही आहे असं वाटतं. म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी आपण फिरायला गेलो आणि जर त्याचा फोटो व्हॉट्सॲप किंवा इंस्टाग्रामला आपण शेअर नाही केला तर असं वाटतं जसं काहीतरी मिस आहे, जणू काही आपण फिरून आलो पण आनंद झालाच नाही आहे. किंवा आपण दुःख कोणाशी शेअर नाही केलं तर ते आपले जवळचे लोक नाहीच आहेत असं आपण समजतो. म्हणजे जसं की मोकळेपणाने सगळं शेअर करणं म्हणजेच आपलेपणा आहे असं आपल्याला वाटतं. जो जेवढा जास्त पर्सनल गोष्टी आपल्याला ओपनली सांगतो तो तेवढाच सच्चा असतो हे असं आपल्याला वाटतं, पण खरं तर तसं नसतं. काही लोक आपल्याजवळ यासाठी पण येतात कारण त्यांना आपल्या लाईफच्या ज्या गोष्टी आहेत त्या माहिती करून घ्यायच्या असतात. आपल्याला समजून घेण्यासाठी नाही तर ते दुसऱ्यांना सांगण्यासाठी. त्यांना आपल्या फिलिंगसोबत काही देणं घेणं नसतं. आपलं दुःख समजून घेण्याचा त्यांना काही पडलेलं नसतं. ते सगळं आपल्याकडून ऐकून घेतात आणि आपल्या मागे आपल्याबद्दल गॉसिपिंग करतात, आपली खिल्ली उडवतात. आणि जेव्हा आपल्याला हे समजतं तेव्हा सगळ्यात जास्त वाईट त्या गोष्टीचं वाटतं की हे सगळं सांगायला आपण त्या व्यक्तीला आपलं खूप जवळचं मानलं होतं. त्यामुळे लक्षात ठेवा की काही नाते हे जास्त बोलल्याने नाही तर भरवशानेच बनतात.
काही नात्यांमध्ये ना दुरावा गरजेचा असतो, कारण जी व्यक्ती न सांगता आपल्या मनातलं ओळखते ती खरंच आपली व्यक्ती असते आणि बाकीची जी असते ती फक्त गर्दी असते. कधीकधी आपल्याला जुने लोक भेटतात जे लहानपणी वगैरे आपल्यासोबत असतात, आपले जवळपास राहणारे असतात. ते आपल्याला स्कूल कॉलेज लाईफचे जे आपण केलेले गोष्टी असतात त्या आठवून देतात आणि मग त्यांच्यासोबत आपण जेव्हा बोलतो ते आपल्याला खूप आपलेसे वाटतात. हळूहळू आपण त्यांना सगळं शेअर करतो, घरातला त्रास, मुलांचं टेन्शन, नवऱ्यासोबत झालेला वाद, सासू सासऱ्यांची तक्रार, हे विचार करून आपण सांगतो की आपलं मन हलकं होईल. पण बऱ्याचदा काय होतं, आपण रडून सांगितलेल्या ज्या गोष्टी असतात त्या कुणाच्या तरी समोर मजा मस्तीचा आणि चेष्टेचा विषय बनतो. कोणीतरी हसत म्हणतं, अरे ती तर सगळ्या गोष्टीत रडत असते, ती खूप इमोशनल आहे. कोणी म्हणेल, हिला तर ना घर पण सांभाळता येत नाही, फक्त रडत असते. त्यावेळी सगळ्यात जास्त वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण यांना हे सगळं बोलायला कारण दिलं. अशावेळी आपण शिकतो की जेव्हा आपण हर्ट झालेलो असतो ना, तेव्हा शांत राहा आणि कोणालाही काही सांगू नका. जसजसा वेळ जाईल ना तसं तसं हळूहळू सगळ्या गोष्टी पुन्हा नॉर्मल होतील. आपण फक्त स्वतःच्या आनंदाचं कारण शोधायचं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.